जीवधन गड जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यात वसलेला सह्याद्रीच्या कुशीत असलेला एक प्राचीन किल्ला. गडाची उंची साधारणतः 3750 फूट आहे. या गडावर पोहोचण्यासाठी घाटघर गावातून सुरुवात होते. ट्रेक मध्यम ते अवघड प्रकारात मोडतो, कारण चढताना शेवटी साखळी लागते. जीवधनगडाचा इतिहास फार जुना आहे. शिलाहार आणि यादव राजवटीपासून यांचा उपयोग होत आला आहे. प्राचीन काळात नाणेघाट हा मुख्य व्यापारी मार्ग होता आणि जीवधनगड त्यावर लक्ष ठेवण्यासाठी महत्त्वाचा होता. या गडाचा वापर रणनीतीसाठी आणि कैदी ठेवण्यासाठी केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जुन्नर परिसराचे महत्त्व लक्षात घेता जीवधनगड देखील महत्त्वाचा मानला गेला. पण नंतर इंग्रज सत्तेच्या काळात गडाचे महत्त्व कमी झाले, तो ओसाड पडला आणि आज गडावर कातळात कोरलेला दरवाजा, जुनी पाण्याची टाकं, एक सुळका आणि सह्याद्रीच्या रांगा पाहायला मिळतात. वरून दिसणारा नाणेघाट परिसर, डोंगरदऱ्या आणि धुक्यांचं रूप खरंच मन मोहून टाकतं. आत्ता सकाळचे 3:30 वाजलेत. आत्ता आपली ट्रेकला सुरुवात होती आहे. आत्ता आपण जात आहोत हडपसरमध्ये. हडपसरमध्ये काही मित्र आहेत, त्यांना घेऊन आणि आपण सर्वजण, तुम्ही पण माझ्यावर येत आहात. जीवधनगड पाहायला. जीवधनगडावर आपण आज चाललेलो आहोत आणि बघूयात काय होते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. प्रवास सुरू करूयात. पुण्यापासनं मी जिथं राहतो तिथून 110 ते 115 किलोमीटर अंतर आहे जीवधनगडाचं आणि गाडीनं प्रवास केला तर 3 ते 4 तास लागतात. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलं असेल आता आपण कुठं चाललो आहे, काय करतो आहे. तर आता आपण चाललेलो आहोत जीवधनगडाकडं. जीवधनगड हे सुंदर ठिकाण आहे आणि आता सुरुवात झाली आहे पावसाला आणि ह्या सुरुवातीचा पहिला आपला ट्रेक आहे जीवधनगड. तर जाऊयात त्या ठिकाणी, प्रत्यक्ष पाहूयात. त्या ठिकाणी नाणेघाट आहे, बरेच ठिकाण आहेत. नाणेघाटाजवळच हे ठिकाण आहे, त्यामुळं तिथून दिसणारा जो सुंदर दृश्य आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. आता मी काही तुम्हाला सांगू, प्रत्यक्ष जाऊ आपण तिथं, त्यावेळी आपण त्या सगळ्या गोष्टी पाहूयात. तर बघूयात काय होते. आणि प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि तिथं गेल्यानंतर अजून काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे.
आत्ता आपण आहोत चावंड गडाजवळ. शिवनेरी गडापासून आपण पुढे आलो आणि जीवधन गडाकडे जात असताना चावंड गड लागतो. जसा जीवधन गडाचा वापर लक्ष ठेवण्याकरता केला जायचा, तसाच शत्रूवर लक्ष ठेवण्याकरता चावंड गडाचा वापर केला जायचा. आणि ह्या ठिकाणी हा सुंदर असा किल्ला आत्ता तुम्ही पाहताय. चावंड गडाच्या ह्या डोंगर रांगा समोरच्या चावंडगड हा समोर तुम्हाला पाहायला मिळेल, जो की तुम्ही आत्ता पाहताय. कारण हे ठिकाण उंचावर असल्यामुळं लक्ष ठेवण्यासाठी वापरात यायची. तर मित्रांनो, आता आपण चावंडगड पाहिला. सुंदर हे ठिकाण आणि या ठिकाणी असणारे असे बरेच गड आहेत, बरेच असे डोंगर रांगा आहेत. गड निवडक आहेत, डोंगर रांगा जास्ती आहेत. आणि आता आपण काही वेळात म्हणजेच 15-20 मिनिटामध्ये पोचतोय जीवनधनच्या
जीवधन.
जीवधन, चुकून जीवनधन झालं. हा समोर बघा, तुम्हाला दाखवतो असे अनेक प्रकारचे तुम्हाला, तर ह्यातच कुठेतरी आपल्याला जीवधन दिसेल
तो बहुतेक नानाचा अंगठा समोर
समोरच. तर एक्साइटमेंट वाढलेली आहे, खूप मजा येणार आहे.
नाणे घाट.
बघूया तिथं गेल्यानंतर. असंच मित्रांनो, तुम्ही पाहताय हा जीवधन किल्ला आणि ह्या ठिकाणी आपण आता सुरू करतोय ट्रेकला. सुंदर वातावरण आहे आणि दोन मित्र पुढं आहेत आणि मी मागं आहे. आपल्याला असं जावं लागेल तिकडनं. हा जो सुळका आहे ना, हा आपण व्हिडिओमध्ये यूट्यूबला इकडे तिकडे पाहतो. इथून तिकडं आपल्याला दोरीने सोडतात, पण आता ते बंद आहे सध्या. पण किल्ल्यावर सुंदर असं झालेलं वातावरण. चलो बघूयात पुढं पुढं बघूयात काय होतंय.
आता ट्रेकला सुरुवात झाली. आता आपण आहोत जंगलामध्ये. समोर परत पठार आलं एक. तर आता तुम्ही पाहिलं असेल, हे सुंदर ठिकाण आहे. तर लोक शनिवार रविवारी भरपूर येतात. आज आहे शनिवार, उद्या तर जास्त येतील. तर आम्ही आमच्या वैयक्तिक गाडी करून आलो. ग्रुपबरोबर जर आलो असतो ना तर जास्ती वेळ गेला असता आमचा. त्यामुळं आता आम्हाला असं निवांत फिरता येईल. तर आता आपण आहोत पायऱ्यांवर. खालचं पठार, तिथून आलो वरपर्यंत येतं. आता इथून अजून वरती जायचं आहे. हा सुळका आहे. तर चला जाऊयात वरती, इथं गर्दी होईल. तर मित्रांनो, आता आपण आहोत जीवधन किल्ल्यावर आणि या किल्ल्यावरचं सगळ्यात सुंदर असं दिसणारं ठिकाण आपण व्हिडिओमध्ये आणि इतर ठिकाणी जे पाहतो ते हाच तो सुळका आहे, जे इथून लोक तिथे जातात. तर या ठिकाणी खूप वार आहे. इथे एक ड्रोन उडवणारा एक माणूस आहे, हा ड्रोन उडवतोय. तर तो जो ड्रोन आहे खूप मोठा आहे, तरी पण त्या ठिकाणी त्याला कंट्रोल होत नाही. भयानक वार आहे. धुकं तर एका मिनिटात येतं, लगेच येतं, लगेच जातं. तसंच सुंदर ठिकाण आहे. तर या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत आणि जीवधन गडचा ट्रेक सुंदर झाला. खूप कमी वेळाचा आहे, कमी वेळात आपण वरती येतो. माझ्या फोनवर पाहिलं मी 3-4 किलोमीटरचं, 3 किलोमीटरचं मला ते अंतर दाखवलं. आणि आपली गाडी समोर खालीच लावलेली. आता लगेच जायचं खाली, जरा काहीतरी जेवण वगैरे करायचं आणि मग घरी जायचं. जाऊयात खाली. इथं वारा भरपूर आहे, माझा आवाज तुम्हाला येतो का नाही मला माहीत नाही, पण सुंदर ट्रेक झाला आज आमच्यावर. माझे मित्र, माझे भाऊ गंगाधर, माझा भाऊ प्रसाद त्याचं नाव आहे, हा एक विश्वजित हा माझ्यावर होता. आम्ही सगळेजण तिघंजणं ह्या ट्रेकसाठी आलो होतो. ट्रेक सुंदर आहे, नक्की तुम्ही येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. सॅटर्डे संडे गर्दी असते, एवढी पण नाही गर्दी, आज शनिवार असल्यामुळे कमी गर्दी. उद्या जास्ती गर्दी करायची तर वाढेल. चलो तर जाऊयात खाली, बघूयात काय होतंय.
तर हा बाय बाय. चला आता आपण जाऊ आपल्या गाडीकडं. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ जे सांगत आहे इथंच करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर. आता आम्ही इथून काय करणार, आवाज आहे का?
इकडं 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 स्वामी.
तर मित्रांनो, आपला ट्रेक झाला पूर्ण आणि आपण चाललो आता पुण्याकडं. तर पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
झालं बंद.
तर मित्रांनो, इथं आम्ही रस्ता चुकलो आता येता येता. तर आता हे वाटे दिसले आम्हाला जांभळाचं झाड.
पडशील गाण्या.
दे रे बाबा.
गाण्या आले का ते? वा, टाक खाऊन डायरेक्ट एकदम झालेली आणि.
अरे कलरफुल झाले इथं.